राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी मेरिटनुसारच निकाल दिला जाणार. निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाचा कुठलाही संबंध या निकालाशी जोडला जाणार नाही. राष्ट्रवादी पक्षाबाबत विधान भवनाकडून कोणतीही कागदपत्र निवडणूक आयोगाकडून मागवण्यात आलेली नाहीयेत. विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी माहिती दिली आहे. सुशांत चव्हाण आमचे प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देतात. सुशांत, या क्षणाची मोठी बातमी येते आहे की निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाचा कुठलाही संबंध निकालाशी जोडला जाणार नसल्याचं यावेळेला म्हटलं जात आहे. नेमकं काय आहे?
विशाल, नक्कीच जर आपण बघितलं असेल तर निवडणूक आयोगाने जो निकाल दिला त्या निकालानंतर आता विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar नेमका काय निकाल देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आणि जी आपल्याला माहिती मिळते आणि Rahul Narvekar यांनी जी माहिती दिली त्यानुसार राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल जो आहे तो मेरिटनुसारच दिला जाईल. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाचा कुठलाही संबंध या निकालाशी जोडला जाणार नाही अशी देखील आपल्याला माहिती मिळते. तसंच राष्ट्रवादी पक्षाबाबत विधान भवनाकडून कोणतीही कागदपत्र निवडणूक आयोगाकडून मागवण्यात आलेली नाहीत आणि आपल्याला जी माहिती विशाल मिळते त्यानुसार 14 तारीखला हा निकाल येऊ शकतो आणि आपल्याला ही खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. तसंच विधानसभा अध्यक्षांनी देखील आपल्याला ही माहिती दिलेली आहे. विशाल,
नक्कीच धन्यवाद सुशांत आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.